काय म्हणते माझी यूट्यूबची फॅमिली, आज आपण बनवतोय दिवाळीसाठी खुसखुशीत आणि खमंग असा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी भाजके पोहे स्वच्छ स्वच्छ करून घेतलेत, चाळून घेतलेत आणि साफ करून घेतलेत. एखादं कसपट किंवा खडा त्याच्यामध्ये असू शकतो, ह्याच्यासाठी चाळून साफ करून घ्यायचे. हे 1 किलो भाजके पोहे घेतलेत मी. त्याचबरोबर फोडणीसाठी घेतलेत भाजकी फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, काजू, मनुके, पिठी साखर आणि मीठ इथं मिक्सरला फिरवून घेतले. मोहरी, हिंग, ठेचलेला लसूण, खूप सारा कढीपत्ता, हिरवी मिरची. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, नसेल घालायची नका घालू, आणि चिवडा मसाला. आणि इथं मी आता तेल गरम करायला ठेवले. कढई घेताना छोटी घ्यायची, म्हणजे तेलाचं प्रमाण त्यात जास्त बसतं आणि पदार्थ लवकर तळले जातात. आपल्याला फक्त मसाले भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊयात. झाऱ्यामध्येच घालून मी असं भाजून घेणार आहे. आता शेंगदाणे काढून घेऊयात. भाजलेले शेंगदाणे आता आपल्याला पोह्यावरती टाकून घ्यायचे आहेत. सगळेच पदार्थ जे आपण तळून घेणार आहे ते ह्याच्यावरती टाकून घेऊयात. आता तळून घेणार आहोत काजूच्या पाकळ्या. असं झाऱ्यामध्ये धरून आपल्याला तळून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे जास्त करपत नाही, जास्त करपून द्यायचं नाही, हलकं हलकं भाजून घ्यायचं असं. काढून घेऊयात. त्याच पद्धतीने बेदाणे तळल्यानंतर छान असे टम्म असे फुगतात, तेही काढून घेऊयात. फुटाण्याची डाळ ही भाजकीच डाळ असते, हलकीशी नुसती गरम करून घ्यायची, जास्त याला भाजत बसायचं नाही. खोबऱ्याचे काप ही काढून घेऊयात. हिरवी मिरची. आता तेल जास्त तापलेलं असतं, सुरुवातीला मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि गॅस थोडा वेळासाठी बंद करून टाकायचा. मोहरी छान तडतडली, हिंग छान फुलला, टेचलेला लसूण आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. आणि गॅस बंद करायचा. थोडं तेलाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं. आता तेलाचं तापमान थोडंसं कमी झालं की त्याच्यामध्ये आपला हा चिवडा मसाला घालून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस ऑन करूयात. छान असा मसाला आहे तेलात भाजून घेऊया.
आता हे मीठ आणि पीठ साखर आपण वाटून घेतलं मिक्सरला बारीक, तेही ह्याच्यावरती घालून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होईल. भाजलेला मसाला देखील आपण चिवड्यावरती घालून घेऊयात आणि चिवडा व्यवस्थित मिक्स करूयात. सगळा मसाला चिवड्यावर घातल्यानंतर असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत सगळा मसाला त्या भाजक्या पोह्यांना लागत नाही तोपर्यंत असं मिक्स करून घेऊयात. खमंग आणि खुसखुशीत असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.